शंकराच्या शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं.
बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये होत असलेल्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला चारही पीठांचे शंकराचार्य अनुपस्थित राहणार असल्याची माहिती उत्तराखंडच्या ज्योतिषपीठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी गुरुवारी दिली. रामलल्ला प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमामध्ये सनातन धर्माच्या नियमांचं उल्लंघन होत असून मंदिराची उभारणी पूर्ण होण्याआधीच श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणं हिंदू धर्माच्या नियमाविरोधात आहे. अशा पद्धतीनं घाई करण्याची आवश्यकता नव्हती असं त्यांनी नमूद केलं. तसंच आपण या सोहळ्याला उपस्थित राहणार नसल्याचं त्यांनी सांगितलं.
चारों शंकराचार्य वहां पर नहीं जा रहे हैं. कारण क्या है, क्यों नहीं जा रहे हैं? किसी राग द्वेष के कारण नहीं, बल्कि शंकराचार्यों का ये दायित्व है कि वो शास्त्र विधि का पालन करें और करवाएं. अब वहां पर शास्त्र विधि की उपेक्षा हो रही है. सबसे पहली उपेक्षा क्या है कि मंदिर अभी पूरा बना नहीं और प्रतिष्ठा की जा रही है. कोई ऐसी परिस्थिति नहीं है कि अपने को अचानक कर देना पड़े. ये हमको कहना ही पड़ेगा पूछे जाने पर कि ये ठीक नहीं है. अब यही हम कह रहे हैं तो हमको कहा जा रहा है कि ये लोग तो विरोधी हैं, एंटी मोदी हैं. इसमें एंटी मोदी की क्या बात है?
आता यावरून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी थेट शंकराचार्य यांच्या हिंदुत्वासाठी दिलेल्या योगदानाबद्दल सवाल उपस्थित केलाय. त्यामुळे त्यांचं वक्तव्य चांगलंच चर्चेचा विषय ठरतोय.
शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात किंवा त्याच्यावर टीका करावी, म्हणजे त्यांच्या शंकराचार्यांनी चार्य आमच्या बीजेपीला, मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहतायत. हे राजकीय दृष्टिकोनातून मंदिर होत नाही, धार्मिकतेने. राम आमचा देव आहे, दैवत आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं होत आहे आणि केलं जात आहे. शंकराच्या शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं जे रामाने दिलं, रामाने.
Bureau report, Maharashtra news twenty four.